नमस्कार.
नमस्कार.
महाराष्ट्र राज्याची विधानसभा निवडणूक जवळ आलेली आहे, तर आंबेगाव तालुक्यामध्ये कोणाची हवा आहे?
हो. आंबेगाव तालुक्यामध्ये आजही दिलीप पाटील वळसे यांचीच हवा आहे.
का बरं?
कारण एकोणीसशे नव्वद सालापासून तर आजतागायत आपल्या आंबेगाव तालुक्याचा चेहरा मोहरा त्यांनी बदललेला आहे आणि प्रत्येक घरामध्ये जनावरांच्या माध्यमातून, दुधाच्या माध्यमातून शेतकरी सुखी झालेला आहे. तसेच आपल्या तालुक्यामध्ये धरणाच्या माध्यमातून पाणी, आडवा जिरवा बंधारे हे झाल्यामुळं शेतकरी सर्व पाणी असल्यामुळं आपल्या भाजीपाला पिकातून टोमॅटो, कांदा याच्यामधून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करून जवळजवळ माझ्या मते आता तालुक्यामध्ये जवळजवळ बहुतेक शेतकऱ्यांचे आर सी सी बंगले झालेले आहेत, आर सी सी घरे, प्रत्येकाकडे टू व्हीलर फोर व्हीलर आली. कशामुळं तर एक धरण झालं, पाणी मिळालं शेतीला, शेतीतून उत्पन्न त्याच्यामध्ये गाई सांभाळल्या गेल्या, दूध व्यवसाय, कुक्कुटपालन शेतकऱ्यांनी, आणि त्याच्यात इंजिनिअरिंग कॉलेज निघालं, मुलं शिकली तर शेतकऱ्याची मुलं त्यामुळं इंजिनिअरिंग झाले, I T I झाले, कुठं का होईना सर्व्हिस मिळाली त्यांना. त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या मुलं सुद्धा नंतर आता कोण I P S झाला, हे झाला, आणि वळसे पाटलांच्या माध्यमातून चांगल्या चांगल्या कॉलेजला त्यांना ॲडमिशन मिळालं बरेचसे. फक्त आता काय झालं होतं, आजचा मागच्या वेळेला जे घडलं किंवा आज हे होतं, लोकांचं म्हणणं कसं आहे का बुवा दिलीप पाटलाला कार्यकर्त्यांच्या शिवाय इतर लोकांना लवकर भेटता येत नाही आणि कार्यकर्तेच पुढे असतात आणि सर्वसामान्य माणसांना हे होत नाही. तसं जर कुणी गेलं तर काय दिलीप पाटील कधी काय असं काय नाकारत नाही, पण आता आपण स्वतःहून जावं लागतं. आता पुन्हा माध्यमातून आणि जे पुढारी आहेत ते स्वतःच पुढं असतात हे बरोबर आहे, पण प्रत्येक जण कुणी जरी सर्वसामान्य माणूस गेला तर ते काम करतात. आणि आपल्याकडं जास्तीत जास्त रस्ते चांगले झालेत, म्हणजे तुमच्या वाडी वस्त्यांपर्यंत नळ योजना, पंतप्रधान ग्राम सडक योजना झाल्यात, पंतप्रधान पेयजलच्या योजना त्या झाल्या त्यांच्या माध्यमातून. अशी फार मोठी तालुक्याचा विकास झालेला आहे. कारखान्याच्या माध्यमातून ऊस लागवड वाढली, ऊसामधून पैसे शेतकऱ्यांना यायला लागले, ते कारखाना चांगला. शरद बँकेमध्ये बऱ्याचशा शाखा झाल्यामुळे आपली तालुक्यातली बरीचशी मुलं बँकेमध्ये सर्व्हिसला लागली, ती चार दोन कुटुंब सुखी झाली.
मार्केट कमिटीमध्ये आपली मुलं लागली. मार्केट कमिटी भाजीपाला व्यवसाय मोठा जोरात चालल्यामुळं कांदा, बटाटा, तरकारी, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना आपले मोटरसायकलवर दोन टाक घेतात, मंचरला जातात, लगेच विकतात, लगेच पैसे घेऊन येतात. मग
लाडकी बहीण योजनेबद्दल तुमचं काय मत आहे?
तर लाडकी बहीण
ते महिलांना खात्यामध्ये जे काही महिलांना पैसे पडले आतापर्यंत, त्याबद्दल?
हा सुरुवात झालेली आहे, चांगली बाब आहे. जशी आता शेतकरी सन्मान योजना काढलेली आहे पंतप्रधान, तशी लाडकी योजना चा बरेच काळ चालावा अशी इच्छा आहे. आनंदाची गोष्ट आहे, काय अडचण नाही काय.
अजून काय मत आहे तुमचं अजून?
अजून आमचं मत आहे का आता सर्वसामान्य जनतेपर्यंत आम्ही कार्यकर्त्यांनी पोचलं पाहिजे. आता लढाईचा तशी आहे, म्हणजे जोराचीच आहे असं काही नाही, कारण पवार साहेबांना मानणारा वर्ग आपल्या तालुक्यामध्ये बराचसा आहे. त्याच्यामुळं दिलीप पाटलाला कष्ट करावं लागतील, पण शेवटी दिलीप पाटीलच निवडून येतील असं माझं शंभर टक्के विश्वास आहे.